की ज्या ठिकाणी श्रद्धेचा विषय असतो, ज्या ठिकाणी भावनेचा विषय असतो, त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं समोर निवडणुका असतात, तर असे वादग्रस्त विषय काढणं शक्यतो टाळावं असं जितेंद्र आव्हाड साहेबांना वडीलकीच्या नात्यानं मी सांगणार आहे. माझा तो अधिकार आहे. माननीय आमचे जे जितेंद्रजी आव्हाड इथं बसले असतील, पण जितेंद्रजींनी काल एक विषय सांगितला की भगवान श्रीराम हे मांसाहारी होते. कदाचित हे त्यांचं व्यक्तिगत मत असू शकेल, ते पार्टीचं मत असेलच असं मला वाटत नाही. पण तो एक लक्षात ठेवा की ज्या ठिकाणी श्रद्धेचा विषय असतो, ज्या ठिकाणी भावनेचा विषय असतो, त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं समोर निवडणुका असतात, तर असे वादग्रस्त विषय काढणं शक्यतो टाळावं असं जितेंद्र आव्हाड साहेबांना वडीलकीच्या नात्यानं मी सांगणार आहे. माझा तो अधिकार आहे. का मधमाशांच्या पोळ्याला दगड मारायचं, कशाला अंगावर घ्यायचं? अनेकांनी विषय बोलायला असू शकतं, त्यांचं मत आहे, त्यांचं मत त्यांच्या दृष्टीनं ते शंभर टक्के खरंही असेल, पण ते माझं मत नाही आहे. माझी श्रद्धा आहे, तुमची श्रद्धा आहे, लाखो लोकांची श्रद्धा आहे. काल रात्रभरापासून एक वाजेपर्यंत पत्रकार मला विचारत होते, तुमचं मत काय? तुम्हाला तर माहीत आहे अलीकडे काय झालं आहे मोर मे या मीडियाला, इकडे काही बोललं की बाहेर मीडिया उभा असतो, गेले की ते आपल्यासमोर काय तुमचं काय म्हणणं आहे, आव्हाड साहेब असे बोलले, त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया? अरे का प्रत्येक गोष्ट प्रतिक्रिया देत बसायची का? पण एक तुम्हाला सांगतोय की निवडणुकीच्या दरम्यान असा कोणताही वादग्रस्त विषय घेऊ नका जो आपल्या अंगावर येईल, जरी खरं असलं तरी घेऊ नका अंगावर. अरे शक्ती खर्च करा ना दुसरीकडे, करा शक्ती निर्यात बंदीवर. कांद्याला भाव नाही, कापसाला भाव नाही, संत्र्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तूरला भाव नाही. मागच्या वर्षी कापूस पंधरा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेला होता, बारा हजार रुपये विकला गेला होता, आज सहा हजार घ्यायला कोणी तयार नाही. केंद्र सरकारने त्याच्यावर निर्यात बंदी केली, निर्यात शुल्क लावलं कापसावर. जो कापूस या विदर्भ मराठवाडा खानदेशचा मुख्य उत्पादन आहे, त्या कापसावर तुम्ही त्या ठिकाणी निर्यातीवर शुल्क लावता, निर्यातीवर हे करतात, बंद केलं, सहा हजार रुपये भावला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.